नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पाच फेब्रुवारी प्रोममध्ये जानू आणि जयंतची पहिली रात्र असते. आत्तापर्यंत जयंत जानूबरोबर खूप प्रेमाने वागलेला असतो. सुहाग रात्र म्हणून तो रूम अगदी मस्त डेकोरेट करतो. जानू दूध घेऊन येते. रूम बघून खूप खुश होते. जयंत म्हणतो, इथे आपल्याला डिस्टर्ब करायला दुसरं कुणीच येणार नाही. तेवढ्यात जानूचं लक्ष जातं, तिच्या साडीवर झुरळ असतं. ती आता ई करून मोठ्याने ओरडते आणि साडी झटकते. जयंत म्हणतो, काय झालं? जानू म्हणते, झुरळ. तो म्हणतो, अगं मग त्यात काय घाबरायचं? ती ती नाही, एकतर ते साडीवर चढलं, मला खूप कसं तरी वाटलं. आता जयंत हाताने ते झुरळ उचलतो आणि दात खात म्हणतो, म्हणजे ह्या झुरळाने माझ्या जानूला त्रास दिलाय. तो आता एवढ्या क्रूरपणे त्याला चुरगळत म्हणतो, शिक्षा तर भोगावीच लागणार. तो आता दुधाला एवढा चुरगळतो आणि जानूकडून दूध घेतो. त्यामध्ये ते झुरळ टाकतो आणि ग्लास हलवतो. तो आता दूध प्यायला लागतो. जानू मोठ्याने ओरडते, जयंत. आता तिला एवढी किळस येते की तिला उलटी व्हायला लागते, पण जानू मात्र सगळं दूध पिऊन घेतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.